नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सावली आणि सारंग घरी आलेले असतात, कारण बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या असतात, त्यामुळं त्या दोघांनाही घरी येण्यासाठी वेळ लागलेला असतो. जेव्हा दोघं घरी येतात, सारंग खूप थकलेला असतो, कारण गेली दोन तीन दिवस तो जेलमध्ये असतो, एवढ्या सगळ्या गोष्टी फेस केलेल्या असतात, कोर्टातले सीन, त्याचबरोबर गुंडांबरोबरची मारामारी. सावली सारंगला घेऊन येत असते. सावली सारंगला म्हणते की सारंग सर, काय झालं? मला तर वाटलं होतं स्वागतासाठी सगळे असतील ना इथे, पण इथं कोणीच नाही आहे, कुठे गेलेत सगळे? तेव्हा सारंग म्हणतो की येतील ना, असतील कुठेतरी किंवा दमले असतील आणि झोपले असतील, असं सारंग म्हणतो. जेव्हा सारंग आणि सावली येतात, पायऱ्या चढून वरती येतात, दारात काढलेली रांगोळी पाहतात, तेव्हा दोघांनाही खूप छान वाटतं. तेवढ्यातच बबलू येतो आणि welcome म्हणतो. तेवढ्यात तिलोत्तमा येते, ऐश्वर्या, त्याचबरोबर तिलोत्तमा, तर सगळे तिथे आलेले असतात आणि इकडे फटाके वाजवले जात असतात आणि सारंग आणि सावलीचं स्वागत केलं जात असतं. त्यासोबतच तिलोत्तमा औक्षणाचं ताट घेऊन आलेली असते. तिलोत्तमा औक्षणाचं ताट घेऊन येते, सारंगाचं औक्षण करायला सुरुवात करते. सावलीला सुद्धा खूप छान वाटत असतं. फायनली सारंग निर्दोष सुटलेला असतो. या सगळ्यामधून एवढी चांगली गोष्ट घडलेली असते. त्याचबरोबर इकडे आता तिलोत्तमाने इकडे ऐश्वर्याला तर सांगितलेलं असतं की सारंगच्या सारंगचे पाय धु. ऐश्वर्याने सारंगचे पाय धुतलेले असतात, म्हणजे ही ऐश्वर्याची लायकी असते, तिला बरोबर तिची लायकी दाखवून दिलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सारंग आणि त्याचबरोबर सावली दोघंही खुश असतात. मग ऐश्वर्याच्या हातात औक्षणाचं ताट दिलं जातं. मग ऐश्वर्या सारंगचं औक्षण करते. त्यानंतर ताराच्या हातात दिलं जातं, तारा सारंगचं औक्षण करते. मग तिलोत्तमा आता थांबलेली असते. आता सारंगला कळत नाहीये की म्हणजे आईने सावलीच्या बाबतीत काय ठरवलंय, हा प्रश्न पडलेला असतो. तिलोत्तमा ते औक्षणाचं ताट स्वतःच्या हातात घेते आणि सावलीकडे येते आणि सावलीच्या समोर उभी राहते आणि सावलीला स्वतःहून हळदी कुंकू लावते आणि सावलीचं औक्षण करायला लागते. सगळ्यांनाच खूप भारी वाटत असतं. बबलू, नील, सारंग सगळे खुश झालेले असतात. सावलीसाठी तर खूप भारी असतं, कारण सकाळीच कोर्टाच्या बाहेर तिने सावलीला प्रसाद सुद्धा भरवलेला असतो आणि आता हा दुसरा धक्का असतो. तिलोत्तमाने सावलीचा स्वीकार केलेला असतो, स्वतः सावलीचं औक्षण करत आहे आणि सावलीला घरामध्ये ती घेत आहे. एवढं छान आपल्याला पाहायला मिळतं. तिलोत्तमा मात्र हे सगळं मनापासून करत असते. सावलीला सुद्धा खूप छान वाटत असतं आणि मग तिलोत्तमा ते औक्षणाचं ताट सावलीच्या हातात देते आणि सावलीला सांगते की तू औक्षण कर. मग सावली सारंगला सारंगचं औक्षण करायला सुरुवात करते. सारंगला सुद्धा छान वाटत आहे, सावलीला सुद्धा छान वाटत आहे, दोघंही खुश आहेत. आणि त्याचबरोबर मग सावली तिलोत्तमाला म्हणू लागते की तिलोत्तमा मॅडम, पाच जणींनी ओवाळलं पाहिजे ना, मला असं वाटतंय की तुम्ही आणखी एकदा औक्षण करा सारंग सरा सरांचं.
असं ती बोलते आणि ते औक्षणाचं ताट तिलोत्तमाकडे देते. मग तिलोत्तमा औक्षणाचं ताट हातात घेते आणि सारंगचं औक्षण करायला घेते. सारंगसुद्धा हे सगळं मनापासून तिथे पाहत असतो आणि पुन्हा एकदा तिलोत्तमाने सारंगचं औक्षण केलेलं असतं आणि दोघांनाही घरात घेतलेलं असतं. इकडे शिवानीच्या अंगाची लाही लाही झालेली असते. तिला खूप राग आलेला असतो. तिला कळतच नसतं की तो सुमित तिथे कसा पोचला, कारण त्या सुमितने तिथं पोहोचणं गरजेचंच नव्हतं. मी त्याचा पूर्ण बंदोबस्त केलेला होता. तिची चिडचिड चाललेली असते. आत्ताच्या आत्ता सगळ्या इम्पॉर्टंट फाईल आहेत त्या माझ्याकडे घेऊन ये, असं ती किरणला सांगत असते. इकडे बबलू मात्र सगळ्यांना सांगत असतो की माझा आशेचा किरण तिथं आला आणि त्यामुळं सारंगाला लीड मिळाली आम्हाला, म्हणजे त्या सुमितला आम्ही आणू शकलो. सगळेजण विचारतात की कशाबद्दल बोलतोय हा, नक्की कसला आशेचा किरण, काय चाललंय याच्या डोक्यामध्ये, असं सगळेजण बोलत असतात. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की हो, मी आता जे सांगतोय ना ते अगदी खरं आहे, कारण जो आशेचा किरण मला मिळालेला होता तो खरंच खूप जबरदस्त असा होता आणि त्यामुळंच ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकलेल्या आहेत, असं सांगितलं जातं. मग त्याला विचारलं जातं तेव्हा तो सांगत असतो की देवा आणि आदित्य आदित्य किर्लोस्कर यांना कळलेलं होतं आणि मग त्यांनी बरोबर तो मोबाईल मिळवलेला असतो. ते माझ्याकडे येतात कोर्टाच्या बाहेर. मग तो मोबाईल जो असतो तो आम्हाला अनलॉक करायचा असतो. मग तो मोबाईल काही अजून आम्हाला अनलॉक होत नसतो. मग तेव्हा मात्र ते दोघंजण म्हणतात की बबलू शेठ काय करायचं सांगा. मग तो मोबाईल मलाही अनलॉक होत नाहीये. आणि नेमकं शिवानी कोर्टाच्या बाहेर आलेली असते. ती फोनवर सांगते काहीही झालं तरीही तो मुलगा सुटता कामा नये, तो मुलगा जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत बाहेर येता कामा नये, असं तिचं बोलणं चाललेलं असतं. आणि मग ही गोष्ट आदित्यने ऐकलेली असते. मग तो देवाला सांगतो आणि मग आम्ही सगळेजण मागावर येतो आणि नेमकं आम्ही सगळे एकत्र जमलेलो असतो. त्याच वेळेस माझा आशेचा किरण जो आहे त्या किरणचा मला फोन येतो आणि तिचा फोन आल्यानंतर मी मात्र बबलू अशी स्टोरी रंगवून रंगवून सांगत असतो, सगळेजण ऐकत असतात. आणि मग मी मात्र ठरवलं की काय करायचं असं बबलू बोलत असतो. तेव्हा मात्र सगळेजण बबलूचं ऐकत असतात. नक्की काय झालं पुढं बबलूला विचारत असतात, पण बबलू मात्र काही सांगत नसतो. पुन्हा म्हणतो की हो मी सांगतोय सगळ्यांना, ऐकून घ्या आधी. आणि किरणने आम्हाला त्या गोडाऊनपाशी घेऊन गेली आणि आम्हाला सांगितलं की या गोडाऊनमध्ये त्या गोडाऊनमध्येच तिथे त्या सुमितला ठेवलंय. मग आम्ही त्याला घेऊन आलो आणि मग पुढं काय झालं तुम्हाला माहितीच आहे, असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे आता किरणकडे पाहतच असते ती म्हणजे शिवानी. शिवानी किरणला विचारू लागते की हे सगळं काय आहे, मलाही कळत नाहीये त्यांना पत्ता कसा मिळाला, हे सगळं कसं झालेलं आहे, असं ती विचारत असते. बबलूने सगळ्यांना सांगितलेलं असतं की कशा पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत. आणि मग सावली म्हणते की मला जायचंय. तेव्हा सारंग म्हणतो आता कुठे चाललीस तू? तेव्हा सावली म्हणते माझ्या विठुरायाला भेटायला जायचंय. कारण सारंगचं असं म्हणणं असतं की जे काही सगळं झालेलं आहे ते विठुरायाच्या मदतीने झालेलं आहे आणि विठुराया मदतीला होता म्हणून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत असं सावली सांगत असते. मग सावली विठुरायाकडे येते आणि म्हणते की खरंच विठुराया, तू माझ्या मदतीला आला, आजही माझ्या पाठीशी उभा राहिला, कारण हे सगळं खरंच खूप अवघड झालं असतं. पारूच्या मदतीने हे सगळं हो झालेलं आहे. म्हणजे सावली त्या कार्यक्रमातून कशी बाहेर पडली, काय काय घडलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे भैरवी ताराला घेऊन आलेली असते आणि हा हा ही तारा वझे मेहेंदळे आणि आता गाण्याचा प्रोग्राम सुरू होणार आहे, मी जाते आणि बॅकस्टेजचे जे आहे ते पाहून येते असं म्हणत येते आणि तिथे येऊन बोलते. आणि इकडे बाहेर उभी असते ती म्हणजे पारू. पारू उभी आहे आणि पारूसाठी हे सगळं घडत असतं. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते खूप भारी असतं, ज्याचा विचारही कुणी केलेला नसतो अशा गोष्टी घडलेल्या असतात. आणि फायनली आता हे सगळं जे काही घडत असतं ते मात्र खूपच छान पद्धतीनं झालेलं असतं, कारण पारू तिथं उभी असते आणि पारू ही सावलीसारखी गेटअप करून उभी राहिलेली असते. मग सावली तिथून निघून जाते. कोर्टात ती तिथं साक्ष देते सारंगच्या बाजूने, कारण सारंगसाठी तिथे सावली असणं महत्त्वाचं होतं. आणि पारूने इकडं मज्जा केलेली असते ती म्हणजे ती जी माईक आहे तिथं असतो तिथे शॉर्ट सर्किट केलेलं असतं. जेव्हा तारा तिथे उभे राहणार तेव्हा तिला शॉक लागणार आणि ती गाऊ शकणार नाही, म्हणजे गाणं होणारच नाहीये. हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. तेव्हा मात्र तिथं मदतीला प्रीतम आलेला असतो. त्यानंतर सगळे आता बसलेले असतात. अमृता काही घरात दिसत नसते, ती बाहेर गेलेली आहे असं सगळ्यांनी सांगितलेलं असतं. त्यासोबतच पाहायला मिळतं ते म्हणजे की इकडे सगळेजण बसलेले असतात. मग भूक लागलेली आहे तेव्हा सावली म्हणते मी मदतीला येते. चंद्रकांत म्हणत असतो की तुम्ही दोघंजण जाऊन फ्रेश होऊन या, परंतु सावली म्हणते की मी मदतीला येते, मी करू लागते असं सावली सांगत असते. तेव्हा मात्र इकडे सगळेजण म्हणतात की नाही, तू असं नको करूस, सावलीला बोलत असतात. तेव्हा सावली म्हणत असते की हो, पण तिलोत्तमा म्हणते की स्वयंपाक कोणी केलाय, अमृता घरात नाहीये ना, आता मग काय करायचं, तर आपण बाहेरून ऑर्डर करूया, बबलू शेठ लागा तयारीला असं म्हणत बबलूला सांगितलं जातं की बाहेरून ऑर्डर कर. आता बबलू हा ऑर्डर करायला तिथे चाललेला असतो. तेव्हा मात्र पाहायला मिळतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या खरंच खूप छान पद्धतीने चाललेल्या असतात. मग इथे सगळेजण असतात आणि मग ताराला कामाला लावून ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते, कारण तिला वारंवार शिवानीचा फोन येत असतो. शिवानी म्हणत असते काहीही झालं तरी हुकमाचा एक्का मी माझ्यासोबत ठेवतच असते असं तिचं बोलणं असतं. ऐश्वर्या म्हणते का फोन केलायस, फोन नको करूस मला, कसं माहितीये का बुडायला लागलेली आहेस तू, हे तिचं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र ती म्हणत असते की कसं आहे माहितीये का, बुडणाऱ्या जहाजातून उंदीरच बाहेर पडतात सगळ्यात आधी. तर ऐश्वर्या म्हणते म्हणजे तू मान्य केलं ना तुझं जहाज बुडतंय.
तेव्हा दोघींचं बोलणं चाललेलं असतं. ती म्हणते की माझ्याकडे अजूनही सारंगने सही केलेले पेपर्स आहेत आणि जोपर्यंत ते पेपर माझ्याकडे आहे तोपर्यंत अख्ख्या मेहंदळेंना मी बाहेर आणू शकते. इकडे शिवानीला राग आलेला असतो, पण नेमकं काय होतं की तिथे येते येतो ती म्हणजे नील. नील येतो आणि ऐश्वर्या फोन कट करते. ऐश्वर्याला नील विचारत होत असतो की तू कोणाशी बोलत होती? आता ऐश्वर्याकडे कुठे उत्तर आहे? ऐश्वर्या शांतच असते. आणि मग नीलच्या लक्षात आलेलं असतं की काय झालेलं आहे, गोष्टी कशा घडलेल्या आहेत, हे सगळं नीलच्या लक्षात आलेलं असतं आणि ऐश्वर्या मात्र चांगलीच घाबरलेली असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं उद्याच्या भागामध्ये सावली तिलोत्तमाचा आशीर्वाद घेते आणि म्हणत असते की सारंग सर जरी घरी आलेले असले तरी काही गोष्टींची उत्तरं मिळणं बाकी आहे आणि ती उत्तरं शोधण्यासाठी मला जायचंय, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे असं तिलोत्तमाला ती म्हणते. तिलोत्तमाला नमस्कार करते आणि धावतच सुटते. ती म्हणते मला देवाभाऊंकडे जायचंय आणि त्यांची मदत घ्यायची असं म्हणत सावली निघालेली असते. तेव्हा मात्र आता सावली देवाकडे येते. देवा म्हणतो की आठव, कुणाला कुठे बघितलं होतंस तू त्या व्यक्तीला, आठव लवकर असं देवा सावलीला विचारत असतो आणि सावली मग आठवते आणि म्हणते हा आठवलं, शिवानी मॅडमचा ड्रायव्हर येतो असं सावली स्पष्टपणे सांगून रिकामी होते. देवा म्हणतो काय? आणि इकडे मेहेंदळेंच्या घरी आता शिवानी आलेली आहे. सगळ्यांना धक्का बसलेला आहे की शिवानी का आलेली आहे, नक्की आता शिवानी काय राडा घालणार हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. Thank you.